आपलं काम नाही वाचणार.
या ठिकाणी भूमपरंडा वाशी मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा आपले भाग्यविधाते आदरणीय नामदार तानाजीराव सावंत साहेब यांच्या आदेशाने आपल्या सर्वांचे सहकारी लाडकं नेतृत्व, कधी प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जातीने हजर राहणारे आपल्या जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा स्वाभिमान आपला की आनाळा गटाचे जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय धनंजयदादा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी गाव तिथं शेतकऱ्यांना रस्ता आपण पाहतोय. पिढ्याने पिढ्या गेल्या आपल्या, तरी आपल्या महिलांना, लहान मुलांना गुडघाभर चिखलामधून, पाण्यामधून, पावसाळ्यामध्ये स्वतःच्या शेतामध्ये जावं लागत होतं. आणि जर आपण ठरवलं की ह्या वर्षी रस्ता करायचा, परंतु आपल्यातल्या अंतर्गत मतभेद असतील किंवा 10-5 रुपये गोळा करण्याचा प्रश्न असेल, ह्या प्रश्नामुळे आपले अनेक रस्ते ह्या भूमपरंडा वाशी मतदारसंघातून म्हणा किंवा पर्यायी आनाळ्यामध्ये राहिले होते. परंतु सावंत बंधूंनी आदरणीय पालकमंत्री महोदय साहेबांच्या आदेशाने, दादांच्या सहकार्याने, खरं पाहिलं तर दादा नशीब तुमचं नाही, भाग्य आमचं आहे. तुमच्यासारखं नेतृत्व आमच्या या मतदारसंघाला लाभलं. आपण पाहिलं पिढ्याना पिढ्या एकाच्या घरामध्ये 5-5 वेळेस आमदारकी होती, पण एखादा पुढारी येतो, आपल्याच पशी बसतो, आपल्याच बिसलेरीचं पाणी पितो आणि चहा पिऊन निघून जातो. परंतु ज्याच्या स्वतःच्या खिसातून 10 रुपये खर्चून सर्वसामान्य लोकांसाठी काम करण्याची दानत फक्त आदरणीय नामदार सावंत साहेब आणि धनंजय दादा यांच्यामध्येच आहे. कारण अनेक लोक काही म्हणतील ते या मातंबर लोकांनी आपल्याला काहीच मागितलं नाही हो. आपण काय करतो की लोक अनेक प्रकारची चर्चा करतात, पण प्रामाणिकपणे सांगतो खरं की आपण कालिका देवीच्या पदस्पर्शाने या पावन झालेल्या भूमीमध्ये राहत आहोत. त्यांनी कुठल्याही प्रकारचं आपल्या कधी तोशीब नाही, तकलीफ नाही, परंतु एक समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपल्या ज्या मतदारसंघाने आपल्याला काही ना काही दिलं, फुलाची पाकळी म्हणून आपल्याला निवडून दिलं, आमदार केलं, त्याची उतराई होण्यासाठी या ठिकाणी गाव तिथं आणि जिथं शेती आहे तिथं रस्ता करण्याचं काम आणि पिढ्याने पिढ्या आपल्या पाठीमागच्या पिढ्याचं किंवा पुढे भविष्यातील लेकरांचं रस्त्याने जाण्याची सोय सावंत बंधूंच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून असेल, मंत्री महोदयाच्या माध्यमातून करण्याचं काम त्यांनी सध्या चालू केलं आहे. इलेक्शन म्हणूनच नाही, पण ह्याच्या अगोदर स्वाभिमानाने सांगतो की दादा, ह्याच्या अगोदरचे आमदार खासदार होतं, प्रत्येक गावाला फक्त एक सभागृह असायचं, समाज मंदिर 3 लाखाचं किंवा 5 लाखाचं, ह्याच्या व्यतिरिक्त कोणाला काही मिळालेलं नव्हतं. परंतु कोटीत निधी कसा आणायचा असतो ह्यांनी हे पालकमंत्री महोदयांनी या तालुक्याला दाखवून दिलं. मित्रांनो, खरं सांगतो, पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या गावामध्ये 2.5 कोटीचं दवाखान्यात हे झालेलं आहे, म्हणजे वसाहत आहे कर्मचाऱ्यांची, की त्या कर्मचाऱ्यांना अक्षरशः वरनं साप पडायचे, चुकडत राहावं लागायचं. 2.5 कोटीचं वसाहतीचं काम सध्या दवाखान्यामध्ये चालू आहे. आणि जी सावंत साहेबांनी पालकमंत्री आरोग्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता की आनाळ्याला ट्रॉमा केअर सेंटर म्हणजे उपजिल्हा रुग्णालय, साधारणतः 2 ॲम्ब्युलन्स, 6-7 डॉक्टर त्या ठिकाणी 24 तास आपल्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहेत. 18 कोटीचं टेंडर गेल्या आठवड्यामध्ये झालं आहे आणि तेही काम लगेच तात्काळ सुरू होतंय. आनाळा ते श्रीधरवाडी रस्ता असेल, त्याला जवळजवळ 2.25 1.5 कोटीचं बजेट पडलं, 1 कोटी 67 लाखाचं बजेट आहे, तेही कामाची खडी जाऊन पडली आहे. म्हणजे अशी अनेक प्रकारची कामं, स्मशानभूमी असेल, पिढ्यानं पिढ्या आयुष्यभर ज्या ठिकाणी आपल्याला विश्रांती घ्यायची आहे ती सुद्धा स्मशानभूमी गावाला व्यवस्थित नव्हती, परंतु आता या झाडीमध्ये झाले. आणखीन एक स्मशानभूमी प्रस्तावित आहे. म्हणजे जे जे समाजासाठी करता येईल ते काम करण्याचं आदरणीय मंत्री महोदयांनी धनंजय दादांनी केलंय. त्यामुळे दादा, येणाऱ्या काळात 100% आनाळा नगरीतील सुजान जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही एवढी गावी देतो. आणि पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीनं, तुमचं सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं, चोबी वस्तीचा रस्ता झाला, पिढ्यानं पिढ्या तो रस्ता आता तुम्ही आता जाऊन बघा, त्या ठिकाणी पोटातलं पाणी पण हलत नाही. रस्ता चोपून देण्याचं काम 2 दिवसामध्ये भाऊ पाटलाच्या नेतृत्वाने रस्ता करून घेतला. त्या ठिकाणी तो पण रस्ता असाच पेंडिंग होता, वाद लागायचे, पण तोही रस्ता अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी झाला. आणखीन जर काही कोणाची कमेंट असेल, ज्या ठिकाणी 10-20 शेतकऱ्यांचं वसाहत आहे त्या ठिकाणची काय अडचण असेल दादांना सांगाव्यात, ते 100% त्यांच्या पद्धतीनं पूर्ण करणार. आणि हा विशेष म्हणजे त्याला शासनाचं 1 रुपयाही बजेट नाही, हे ठासून सांगा लोकांना. लोक काही म्हणतात, काही चर्चा करतात, पण ठासून सांगा, शपथ घेऊन सांगा की दादानो, हे भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून स्वतःच्या खिशामधून कुठलाही पुढारी लोकांना सध्या रोख रकमेत रक्कम देऊ शकत नाही इलेक्शन शिवाय, परंतु दादांनी आणि पालकमंत्री महोदयांनी या ठिकाणी मोठं दायित्व या समाजाचं स्वीकारलंय. आणि येणाऱ्या काळात कुणी काही सांगितलं तरी आपल्या गावचा विकास करायचा असेल तर आपण फक्त फक्त आणि दादांच्या आणि पालकमंत्री महोदयाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची गरज आहे. म्हणून दादा पुन्हा एकदा घ्यावी देतो, अडचणीचं कारण नाही. आनाळ्यातील सर्व सुजाण नागरिकांनी आणि ज्याला राजकारण कळतं, समाजकारण कळतं आणि यामध्ये येऊन ज्यांना विकासकारण करून घ्यायचं कळतं त्या सर्व लोकांनी आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या आणि दादांच्या पाठीशी, या ठिकाणी सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, सगळे सदस्य आहेत, यांच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय जाऊ, जय शिवराय.